मुंबई महानगरपालिकेवर कुणाचा झेंडा फडकणार? परप्रांतीय अमित शहा मुंबईचा घास गिळण्यात यशस्वी होणार का ठाकरे कुटुंब मुंबई महानगरपालिकेमध्ये आपली सत्ता अबाधित ठेवणार? राज ठाकरे पुढे कोणते दोन पर्याय शिल्लक आहेत आणि मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या संदर्भात शरद पवार यांची भूमिका किती महत्त्वाची ठरणार आहे याविषयी आपण सखोल आणि सविस्तर विश्लेषण करणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, काल मुंबईमध्ये शिवसेनेचा वर्धापन दिन सोहळा साजरा झाला आणि या सोहळ्यामध्ये उद्धव ठाकरेंनी मुंबई महानगरपालिकेच्या दृष्टिकोनातून मुंबईमध्ये आपल्या शिवसेनेची ताकद कशी वाढवता येईल याविषयी कार्यकर्त्यांना आणि नेत्यांना सविस्तर असं मार्गदर्शन केलं. तर दुसरीकडे मात्र मुंबईमध्येच या अमित शहा यांनी ही खरी शिवसेना ही एकनाथ शिंदेंची आहे असं सुतोवाच केलं आणि एकनाथ शिंदेंकडे असलेला धनुष्यबाण आणि शिवसेना हीच खरी आहे, तर बाळासाहेब ठाकरेंचे विचार या एकनाथ शिंदेंनाच पुढं घेऊन जात आहेत असं त्यांनी त्यांचं प्रतिपादन केलं. तर शरद पवार यांनी मुंबईमध्ये खरी ताकद ही शिवसेनेची म्हणजे ठाकरे कुटुंबाची आहे असं अधोरेखित केलंय. यामध्ये जर खरोखर मुंबई महानगरपालिका जर भाजपला जिंकायची असेल, मुंबई महानगरपालिका जिंकणं म्हणजे महाराष्ट्राचा आत्मा आहे मुंबई. जसा देशाचा आत्मा दिल्ली होता आणि तो आम आदमी पार्टीकडे होता तोपर्यंत भाजपचा आत्मा तडफडत होता की दिल्ली कशी आपल्या ताब्यात घेता येईल आणि यासाठी त्यांनी जी शक्तीपणाला लावली, जी सत्तापणाला लावली आणि त्याचंच फळ म्हणून त्यांना दिल्ली ताब्यात घेता आली आहे. तर दुसरीकडे मात्र तोच पर्याय, तोच प्रयत्न सत्ता आणि संपत्तीच्या बळावर आणि परप्रांतीय मतदानाच्या शक्तीवर हे भाजपा ही मुंबई आपल्या घशात घालू पाहत आहे. पण यामध्ये मुंबईमध्ये आणि दिल्लीमध्ये, दिल्लीचा माणूस आणि मुंबईचा माणूस, मुंबईचा माणूस मुंबईच्या माणसाची म्हणजे मराठी माणसाची, सामान्य माणसाची भावना असते. कुणाही मराठी माणसाला विचारून पहा की ते म्हणतो की मुंबई ही ठाकरेंकडे असावी, म्हणजे ती शिवसेनेकडे असावी. म्हणून ठाकरे नावाशिवाय आणि शिवसेना या नावाशिवाय आपण मुंबई आपल्या ताब्यात घेऊ शकत नाही, आपण ती मुंबई महानगरपालिकेची निवडणूक जिंकू शकत नाही याची जाणीव अमित शहांना आहे. म्हणून त्यांनी जाणीवपूर्वक खरी शिवसेना ही एकनाथ शिंदेंची आहे आणि बाळासाहेब ठाकरे यांचं नाव घेतलं म्हणजे ठाकरेशिवाय त्यांना मुंबई जिंकता येणार नाही हे सुद्धा त्यातून प्रतिपादित झालं.
म्हणजे जर हा संदेश गेला आणि म्हणून तर राज ठाकरे यांच्याकडे म्हणजे राज ठाकरेंची तशी ताकद पाहायला गेली, त्यांचे जरी 5-7 नगरसेवक निवडून आले होते ते सगळे आज एकनाथ शिंदेकडे एक आणि बाकीचे उद्धव ठाकरे गटामध्ये गेलेले जरी असले, शून्य ताकद म्हणून जरी राज ठाकरेची सांगितली गेली तरी राज ठाकरेसाठी हे देवेंद्र फडणवीस, आशिष शेलार, अमित शहा अगदी उतावीळ झाले आहेत की राज ठाकरे जरी आपल्याकडे आले नाही तरी ते उद्धव ठाकरे यांच्याकडे जाऊ नयेत यासाठी त्यांचा पूर्ण प्रयत्न चालू आहे. आणि हीच गोष्ट या उद्धव ठाकरेंनी म्हणजे ठाकरे परिवार एकत्र येऊ नये यासाठी काही शक्ती काम करतायत, त्या शक्ती म्हणजे ही भाजपा, अमित शहा, देवेंद्र फडणवीस यासाठी प्रयत्नरत आहेत हे सुद्धा सांगितलंय. मग ठाकरे नावाशिवाय आपण मुंबई जिंकू शकत नाही, म्हणून राज ठाकरे हे आपल्याकडे कशाही पद्धतीमध्ये आले पाहिजे. पण राज ठाकरे यांच्या पुढे दोनच पर्याय शिल्लक आहेत, एक एकनाथ शिंदेचा आणि एक उद्धव ठाकरेंचा. कोणत्याही परिस्थितीमध्ये उद्धव ठाकरेंची बरोबर ते नाही गेले तर ते या भाजपबरोबर सुद्धा जाऊ शकणार नाही आणि एकनाथ शिंदेकडे सुद्धा जाऊ शकणार नाही, कारण भाजपचा पर्यायच त्यांच्या पुढे नाही आहे. केवळ दोन पर्याय त्यांच्या पुढे आहेत, तो म्हणजे एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरेंचा. आणि एकनाथ शिंदेचा पर्याय हे भाजपाबरोबर जवळ असल्या कारणानं आणि सगळी ध्येय धोरणं मराठी माणूस, हिंदी भाषा आणि मराठी अस्मिता म्हणजे परप्रांतीय भाषावाद, प्रांतवाद या सर्व मुद्द्यावर या राज ठाकरेंचं या भाजपाबरोबर कधीही एकमत होऊ शकत नाही. आणि या घडीला एकनाथ शिंदे हे भाजपाबरोबर आहेत, म्हणून हे राज ठाकरे हे एकनाथ शिंदेचा सुद्धा पर्याय निवडताना विचार करणार, नक्की विचार करणार. मग राहिला एकच पर्याय, तो उद्धव ठाकरेंचा. एक तर उद्धव ठाकरेंबरोबर राज ठाकरेंची युती होणार आहे, नाही तर ते स्वतंत्रपणे निवडणूक लढवणार आहेत. गेल्या 18, 19, 20 वर्षाचा इतिहास जर मनसेचा पाहिला तर प्रत्येक निवडणुकीमध्ये राज ठाकरेंनी स्वतंत्रपणे निवडणूक लढवण्यावर जेवढा जोर दिलाय तेवढा कुणाबरोबर युती करण्यामध्ये त्यांनी वेळ घातलेला नाहीये. म्हणून त्यांनी जर युती केली तर ते केवळ आणि केवळ हे उद्धव ठाकरेंबरोबर करू शकतात, अन्यथा ते स्वतंत्र लढू शकतात. म्हणजे राज ठाकरेंसमोर दोनच पर्याय शिल्लक आहेत. म्हणून परंतु उद्धव ठाकरेंना जशी राज ठाकरेंची आवश्यकता आहे त्यापेक्षा कैक पटीनं जास्त या अमित शहांना गरज आहे, कारण परप्रांतीय लोकांना परप्रांतीय मतदानाच्या आधारावरच मुंबईमध्ये या भाजपचं अस्तित्व आहे. जोपर्यंत ठाकरे नाव अमित शहा आपल्याकडे घेत नाहीत तोपर्यंत मुंबई जिंकता येणार नाही. आणि एकनाथ शिंदेंनी आणि या अमित शहांनी सत्ता संपत्तीच्या बळावर अनेक नगरसेवक विकत घेतलेत. कुणी म्हणतं अर्धे घेतले, कुणी म्हणतं खूप सारे घेतले, धक्क्यावर धक्के अशाच बातम्या, उद्धव ठाकरेंना धक्का अशाच बातम्या वारंवार येत राहिलेल्या आहेत. पण यातून एवढंच होत असताना त्यांच्याकडे 132 आमदार असताना त्यांना राज ठाकरेंची गरज पडते, कारण ठाकरेशिवाय मुंबई दुसऱ्यांकडे जाणार नाही ही गोष्ट अमित शहांना सुद्धा पटते आहे. आणि याच मध्ये की जो मतदार म्हणजे राष्ट्रवादी आणि काँग्रेसची ताकद क्षीण होत गेली आहे मुंबईमध्ये, कारण आता राष्ट्रवादीची दोन शकलं झाली आहेत आणि मुंबईमध्ये काँग्रेस हळूहळू क्षीण होत गेली आहे, पण ती 30च्या खाली आणखी गेलेली नाही आहे. म्हणजे ती आणखी खाली किती जाईल, परंतु अल्पसंख्याक आणि इथला मराठी माणूस यांचं मतदान जे होतं ते भाजपाकडे, परप्रांतीयांकडे जाणार नाही असं दिसतंय. म्हणजे शरद पवार यांनी जी काही गोष्ट बोलली आहे की मुंबईमध्ये ठाकरेची ताकद ही जास्तीची आहे, म्हणजे मुंबईवर हे ठाकरेच येऊ शकतात, हे शरद पवारांनी जे सांगितलंय यामध्ये जे महाविकास आघाडीचे सूत्रधार असलेले शरद पवार आहेत त्यांची या संदर्भामध्ये की पूर्ण महाविकास आघाडीची ताकद ही उद्धव ठाकरेंच्या मागे उभी राहू शकते. मराठी माणूस आणि अल्पसंख्याक हे सुद्धा शिवसेनेच्या म्हणजे उद्धव ठाकरेंच्या मागे राहू शकतात. मग परप्रांतीय मतदान आणि जो परप्रांतीयांचा आधारात जे अमित शहा, मोदी हे मुंबईवर अधिराज्य गाजवणार का मराठी माणसाची जी भावना आहे की मुंबईमध्ये मराठी माणूसच जिंकणार आणि ठाकरेंचीच सत्ता मुंबईवर असावी असं जे मराठी माणसाची भावना आहे, म्हणजे मराठी माणसाची भावना मुंबईमध्ये जिंकणार का परप्रांतीय अमित शहा मुंबईचा महानगरपालिकेचा घास गिळणार, याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा. आणि हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर लाईक, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.